नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव कोमल रामेश्वर खेडेकर आहे. मी आता आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी आता आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद. मी आता आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेमध्ये एक उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे शालेय विद्यालय. त्यामधून मी एक पुस्तक घेतलं. मला पुस्तक वाचण्याची आता आवड होत आहे. या अगोदर पण मी पुस्तक घेतले होते. खूप छान छान गोष्टी होत्या त्या पुस्तकामध्ये. यामध्ये पण एका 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 स एका जोडप्याची कथा आहे, गोष्ट आहे. ती गोष्ट खूप छान आहे. त्यामधला मी बोध तुम्हाला सांगणारच आहे. या पुस्तकाचे नाव आहे कौशल्य कौशल्य. या पुस्तकाम या पुस्तकाचे लेखक आहेत या ले पुस्तकाचे लेखक आहे लेखक आहेत विजय नागरे. विजय नागरे यांनी खूप सारे पुस गोष्टीचे पुस्तकं लिहिलेले आहेत. आम्ही त्यांचे दोन तीन पुस्तकं वाचलेले आहेत आणि या पुस्तकाचे नाव आहे कौशल्य. तर चला, मी आता तुम्हाला या पुस्तकाबद्दल या पुस्तकामधली गोष्ट सांगते. सदाशिव व गिरिजा एका छोट्याशा गावात राहत होते. गावात राहत होते. ते खूप गरीब होते. त्याच्या वाट्यावर दहा वीस एकर जमीन जमीन आलती आलती पण जमिनीत पीक चांगलं येत नसे, कारण की त्याच्या वावरात पाणी नव्हता पडत आणि त्या गावाला पाणी नव्हतं, कारण की ते खेडं गाव होतं, पण पाणी बिलकुल नव्हतं. त्यामुळे ते दुःखी व्हायचे दुःखी व्हायचे एक दुःखी व्हायचे. आणि नंतर एक दिवस काय झालं, त्याला कल्पना सुचली की आपण आपल्या वा शेतामध्ये विहीर घ्यावी. आणि नंतर ते नंतर ते नंतर त्यांनी विहीर घ्यावी ही कल्पना सुचली. त्यांनी घरात जेवढी तुकडी मुकडी को होतं तेवढं सारं विकलं. दागदागिने पूर्ण विकलं. त्यानंतर त्या जेवढा पैसा मिळाला तेवढ्यात त्यांनी विहीर विहीर घेतली. त्या विहिरीला खूप सारं पाणी लागलं. हे बघून गिरिजा व सदाशिव खूप आनंदी झाले. गिरिजा व सदाशिव खूप आनंदी झाले आणि त्याचबरोबर विहिरीला पाणीच लागल्याबरोबर त्यांनी त्यांनी त्या विहिरीमध्ये जणू त्याला हंडा सापडला धनाचा, असं झालं. त्यानंतर ते दोघे एवढे खुश झाले. त्याचं जेवढं कर्ज त्याच्या मग त्या पाणी आल्यामुळे त्याचं सगळं चांगलं झालं. त्याला ते तिला त्या गिरिजाला दिवस राहिले. तिला एक मुलगा, पहिला मुलगा झाला. त्या मुलाचे नाव त्यांनी धनाजी ठेवले धनाजी ठेवले. त्या त्या पाणी लागल्यामुळं त्याला मुलगा झाला. जणू हंडा हंडा गवसला सोन्या नाण्याचा आणि त्याचं वावर खूप छान पिकलं होतं. वेळेवर पाऊस येत जाय. त्यांनी वेळेवर पाऊस पाणी पाण्याचं नि नियोजन केलं होतं. खूप छान वावरात पीक पिकलं व त्याला खूप सारे पैसे मिळाले. त्यांनी त्या पैशापासून लोकांचं कर्ज कर्ज फिटवलं व त्याला पैसे उराले. नंतर त्यांनी त्या पैशापासून पैसे मिळाले आणि ते खूप खुश झाले. त्यानंतर त्यांना एक युक्ती दु दुसरा मुलगाच डबल दुसरा मुलगाच झाला. त्याचं नाव ठेवलं त्यांनी मनाजी. मनाजी खूप तापड होता. धनाजी खूप दयाळू होता. ते दोघं मोठे होत गेले तसं त्यांनी आईबाबांचं काम बघून का बघून वावर शेतातलं कामाला सुरुवात केली. दोघीसुद्धा खूप छान राहत होते. त्यांचं दोघांवर एकमेकावर खूप प्रेम होतं. हे बघून द दोघं रा दोघंजणं आई वडील खूप खुश झाले आणि त्यांनी त्या दोघांवर ते मोठे झाल्यानंतर त्यांना वावर शेत दिलं, सांभाळण्यासाठी शेत दिलं. हे बघून हे बघून ते दोघं खुश झाले. ते असं समज त्या दोघांमध्ये शर्यतच लागली होती. त्यांनी त्याच्या वावरात भुईमुग लावला होता. भुईमुग खूप मोठा भुईमुग लावला होता. भुईमुग मोठा झाला. त्याला युक्ती सुचली की आता याला भाव आहे, विकायला जा. मग धनाजी व मनाजी दोघे जणी विकायला गेले. म धनाजी धनाजी हा खूप दयाळू असल्यामुळे याचं कोणीच घे पीक घेतलं नाही, कारण की तो गिऱ्हाईकाशी चांगला बोलत नव्हता. आणि मना मनाजीने लोकांना दयाळू मयाळूपणा लावून त्याला भुलवून गिलवून चांगलं पीक विकलं. त्याला वाटलं की आपण चांगलं बोललो तर आपला माल जाईल. त्यामुळे धन मनाजीने खूप छान माळवं विकलं. धनाजीचा चेहरा उतरलाच होता, कारण की त्या त्याचा नफा झाला नव्हता, त्याचा तोटा झाला होता व ते घरी निघाले. घरी गेल्यानंतर त्याचे वडील सदाशिव म्हणाला, बाळा, मी आज येऊन तुमच्या दोघांचं कमविणं बघितलं. तू काय करत होतास? आपल्या त्या लोकांना आपलं मन कसं आहे ते बघावं लागते. मालाला काही किंमत नाही. माणूस चांगला असेल तरच मालाला किंमत आहे. मना मनाजी मनाजीने त्याच्या म मनाजीने खूप छान, त्याचे वडील म्हणाले, मनाजीने खूप छान भुईमुगाच्या शेंगा विकल्या, पण तू गिऱ्हाईकाला चांगला बोलत नव्हता नव्हता म्हणून त्याने तुमच्या शेंगा घेतल्या नाही. हे पटलं का? सदा सदाशिव म्हणाला, हे पटलं का धनाजी? मनाजी धनाजी म्हणाला, हो बाबा, आता मी कधी पण गिऱ्हाईक आले की त्यांच्याशीच चांगलं बोलील, नंतर ते माझी खरेदी शेंगा भुईमुगाच्या खरेदी करतील. धन्यवाद.